काल दिनांक 7/7/2025 रोजी रात्री 20 वाजता विकास विजय महाले आणि देविदास उर्फ देवा गुलाब बहिरम, दोन्ही राहणार झेंडे अंजन, हे गावामध्ये फिरत असताना त्यांचं आपसात भांडण झालं आणि त्या भांडणानंतर विकास महाले याने देविदास उर्फ देवा बहिरम याच्या डोक्यामध्ये दगड मारून त्याला गंभीर जखमी केलं होतं. सदरची भांडण छोटूबाई गोटू बहिरम या महिलेने स्वतः पाहिले. त्यानंतर उपचारादरम्यान देविदास बहिरम याचा मृत्यू झाला आहे आणि पोलिसांनी विकास महाले याला ताब्यात घेतले असून त्याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.